नमस्कार मंडळी, चला आज मी ज ज्या पद्धतीने दाखवते तुम्हाला कर्ली फ्राय करण्यासाठी, तर घरातले सगळे ताटं बोटं चाटून खाणार आहेत आणि दोन दिवस तुम्ही कर्ली फ्रायची जी चव आहे ती जिभेवरची अजिबात विसरणार नाही आहात. तर कर्लीला मीठ लावून स्वच्छ धुवून घेतली आहे आपण. आता बघा आपण आगळ लावतोय हा, त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ लावणार आहोत. आणि ही जी पेस्ट तयार केली आहे ना मी, ह्या पेस्टमध्ये मी बेडगी मिरची घेतली आहे, धना पावडर आहे आणि आलं लसूण पेस्ट आहे. ही पेस्ट लावून मी दहा मिनटं असंच हे जे कोटिंग करणार आहे ते लावणार आणि ठेवून देणार, म्हणजेच मॅरिनेटसाठी मी ही मच्छी तशीच ठेवून देणार आहे. आणि कर्ली मासा घेताना ना नेहमी मोठा घ्यायचा, म्हणजे मग काटे लागत नाहीत त्याचे. छोटे छोटे मच्छी घेतली ना कर्लीची की लहान मुलांना खाता येत नाही आणि काटे काटे पण खूप होतात. आता बघा फ्रायसाठी आपल्याला लागणार आहे कोटिंग. तर कोटिंगमध्ये मी इथे रवा घेतला आहे, तांदळाचं पीठ, आमचा मालवणी मसाला मच्छीचा आणि चवीपुरतं मीठ. हे मिश्रण चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे मी. आता आपण जो मॅरिनेट करण्यासाठी कर्ली मासा ठेवला आहे त्याला कोटिंग करून घेऊया. बघा मीठ मसाला किती छान लागला आहे, अगदी लाल लाल मासे दिसत आहेत ते. तर आता आपण व्यवस्थित कोटिंग करून घेऊया आणि पुन्हा दहा मिनटं असंच ठेवून देऊया. कोटिंग करून जर तुम्ही हा मासा ठेवलात ना तर ह्याचा जो रवा वगैरे आपण लावतो किंवा वरचा जो मसाला असतो ना तो तेलात जास्त पडत नाही, म्हणून किमान पाच मिनटं तरी असंच ठेवायचं आणि नंतरच फ्राय करायची. आणि जर कर्ली मासा आहे ना हा कुरकुरीत फ्राय केलात ना तर तेवढेसे काटे वगैरे ना काढणं सोपं जातं आणि घशाला वगैरे लागत नाहीत आणि तसेही लागत नाहीत. व्यवस्थित जपून काढायचे त्यांना, मुलं खाणार असतील तरीसुद्धा त्यांना काढून द्यायचे काटे ते. तर इथे बघा आपण छानपैकी असं कोटिंग करतोय. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तेल बघा आपलं गरम झालंय. दहा मिनिटानंतर आपण मच्छी फ्राय करायला घेतोय आणि गरम गरम तेलात ठेवले, पण एवढं तेल जास्त गरम नाही करायचं जेणेकरून धूर येईल असं, नाहीतर मग ठेवल्या ठेवल्या ह्याचं कोटिंग आहे ना ते करपून जाणार आहे. त्याच्यामुळे मीडियम तेल हे करायचं आणि मीडियमच गॅस ठेवायचा. आणि बघा असं कुरकुरीत करायचं आणि मग पलटी करायचं त्याला. आणि सगळ्या साईड माशाच्या आहेत ना त्या चांगल्या कुरकुरीत करून घ्यायच्या. जर भाजला नाही मासा ना तर कधी कधी काय होतो, सुटतो असा. त्याच्यामुळे कुरकुरीत झाल्यानंतरच बाहेर काढायचा आणि कुरकुरीत झाल्यावरच ह्याचे काटे सुईसारखे काढायला आपण मोकळे होतो. तर इथे बघा मी छान सगळ्या साईड भाजून घेते. हा अजून थोडासा ओला आहे, त्याच्यामुळे जर आपण कुरकुरीत नाही केलं तर अशी तुटण्याची शक्यता असते, म्हणून छान चारी साईडने कर्ली माशाला कुरकुरीत करून घ्यायचं. आणि इथे बघा आपला कर्ली मासा छान असा कुरकुरीत फ्राय झालेला आहे. मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही नक्की करा. आणि माझी रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा आणि तुमच्या फॅमिलीमध्ये माझी रेसिपी शेअरसुद्धा करा. हे बघा आता सगळे मासे मी काढून घेते इथे.
एका प्लेटमध्ये. बघा किती छान झालेत ते कुरकुरीत. असे करा, खा. धन्यवाद.